एक बातमी नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मातंग मोर्चा विजय असो, विजय असो, विजय असो. मातंग मोर्चा.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे, ताईला न्याय मिळालाच पाहिजे, ताईला न्याय मिळालाच पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
पीडित लेकरू हे अतिवंचित मांग जातीचे असल्यामुळे याची कोणी दखल घेऊ नये का? मातंग समाजातील गोरगरीब जनतेचा कोणी गैरफायदा घेऊ नये, यामुळे महाराष्ट्रात अशा घटना पुढे घडू नयेत. यासाठी महाराष्ट्रातील नेत्यांची आणि मातंग समाजातील कार्यकर्त्यांची ही प्रमुख जबाबदारी आहे की
गेल्यावर मला न्याय मिळेल, माझ्या येणाऱ्या पिढीसाठी न्याय बघू आपण. आज सर्वात महत्वाचं, भा- भारत देशाला स्वतंत्र
काय चीज आहे या परतूर शहराला दाखवण्यासाठी या सकलच्या वतीने मोर्चा नियोजित केलेला आहे. मित्रांनो, मोर्चामध्ये बोलायसारखं भरपूर आहे, पण आता आता वैचिनीचा जो हिरो आहे तो कोयता आहे, तो कोयता हाताला घेऊन या भडव्याची त्याला जागा दाखवायची आहे.
मागलेल्या दिवशी पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये एका नवीन कापडामध्ये बांधून ठेवते आणि देवाला पाया पडते त्या देवाला की मी ह्याच्यामध्ये बाकीचे पैसे टाकून बकर घेऊन बाजा बाजा घेऊन सोयऱ्या जायऱ्याला घेऊन येऊन तुझ्या इथं मी मग तुमचा नवस फेडतो. मग तुम्हाला ही विनंती करायला आलोय, तुम्ही नवस करून त्या शेंद्र्याला लाखोने जाता. पालीच्या यात्रेमध्ये मातंग समाज लाखोने जमा होतो, येडेश्वरच्या यात्रेमध्ये मातंग समाज लाखोने जमा होतो, चंद्रपूरच्या यात्रेमध्ये मातंग समाज यात्रेने जमा होतो. प्रत्येक कुटुंबातली वीस पंचवीस माणसं बाजा घेऊन, बकर घेऊन, नातेवाईक घेऊन, घरची पदरमोड करून पैसे नसले तर कुणाकडून उसने घेऊन, कुणाकडून बाकी घेऊन आपण त्या आपलं घरचं नवस फेडण्यासाठी त्या देवाकडे जात असतो. आपल्याला हात जोडून विनंती करतो, तिथं तुम्ही लाखाने जाता, तुमची नोंद होत नाही, सरकारकडे तुमची नोंद होत नाही, या व्यवस्थेकडे तुमची नोंद होत नाही, या राज्यकर्ते तुमची नोंद घेत नाही. जर तुमची नोंद घ्यायची असेल तर जसं तुम्ही
साळवेंचा, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा, ताईला न्याय, ताईला न्याय.
फक्त वाईट या गोष्टीचं वाटतं की ज्या नराधमाने त्या बालिकेवर अत्याचार केलेला होता ते सर्व नशेचे इंजेक्शन घेऊन त्यांनी तो अत्याचार केलेला होता, रात्रभर अत्याचार त्या ठिकाणी केलेला होता. ती बालिका अक्षरशः रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली. माझ्या दृष्टीनं ते जे काय गुन्हेगार आहेत ते तर वाईट आहेत, परंतु त्यांनी नशेत तो प्रकार केलेला होता, म्हणून त्यांच्याबद्दल जितकं वाईट वाटायला पाहिजे ते तर वाटतच आहे. परंतु मला वाईट या गोष्टीचं वाटतं, अरे त्यांनी तरी नशेमध्ये केलेला होता, परंतु ज्या समाजातून ते आलेले होते त्या समाजानं महाराष्ट्रामध्ये कुठेही साधं निवेदन सुद्धा दिलेलं नाही. ही वाईट गोष्ट आहे. तुम्ही साधं निवेदन दिलेलं नाही की परभणीतील मातंग समाजाच्या त्या बालिकेवर झालेला अत्याचार हे वाईट आहे, एवढं सुद्धा म्हणण्याचं तुम्ही या ठिकाणी धाडस केलेलं आहे.
परभणी येथे नऊ वर्षाच्या बालिकेवर झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी आणि अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाच्या मागणीसाठी आज जालना जिल्ह्यातील परतूर शहरामध्ये मातंग समाजाने भव्य मोर्चाचे आयोजन केलेले होते. हा मोर्चा अण्णाभाऊ साठे चौकातून निघून उपजिल्हाधिकारी कार्यालयावर चालून गेला. या यावेळी शांतीलाल जगधने, संतोष तुपसुंदर, मारुती वाडेकर, ॲडव्होकेट राम चव्हाण, गुलाब साठे, कल्याण साठे, सुरेश साळवे, भास्कर शिंदे, संजूबाबा गायकवाड, ॲडव्होकेट विलास साबळे, रामप्रसाद कसाब, आनंद भारसाकळे, राजू कसबे, शिवा शेळके, अशोक उबाळे, सटवाजी साठे, एल डी कदम, हेमंत साळवे, पप्पू वाघमारे, नागेश खंदारे, राहुल ससाने, अमर शिंदे, अशोक तांबे, एस डी रणबावळे, कचरू उमक, अशोक साबळे यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. Video journalist Samvidhan Bhise, N three news network, Partur.
N three news network like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.